जो निर्णय होईल त्यानुसार महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही प्रचार करू, छगन भुजबळ. NASHIK लोकसभा निवडणुकीचा महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर होऊ शकलेला नाही. त्यामुळे उमेदवारीच्या चर्चेत असलेले महायुतीचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे, मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारीवर स्पष्ट बोलणं टाळल्याचं पाहायला मिळतंय. उमेदवारी मलाच मिळेल अशा भूमिकेत असलेले नाशिकच्या उमेदवारीसाठी महायुतीचे इच्छुक नेते आता उमेदवारी संदर्भात पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील अशा प्रतिक्रिया देऊ लागलेत. आज देखील मंत्री छगन भुजबळ यांना NASHIK लोकसभा संदर्भात प्रश्न विचारले असता त्यावर भुजबळ यांनी प्रफुल्ल पटेल हे निर्णय घेतील आणि चर्चा फोनवर करू असे स्पष्ट सांगितले. NASHIK लोकसभा निवडणुकीसंदर्भात महायुतीमध्ये अजूनही एकमत होऊ शकलेलं नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारीची प्रचार यंत्रणा झपाट्याने कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे महायुतीचे इच्छुक उमेदवार असलेले विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि मंत्री छगन भुजबळ हे मात्र आता सावध भूमिका घेत माध्यमांसमोर प्रतिक्रिया देऊ लागलेत. त्यामुळे NASHIK लोकसभा मतदारसंघाची जागा कोणाला, महायुतीतल्या कुठल्या पक्षाला जाणार आणि कोण उमेदवार असणार हे आता वरिष्ठांच्या चर्चेतून समोर येईल. त्यामुळे मलाच उमेदवारी मिळेल आणि आमच्याच पक्षाचा उमेदवार असेल अशा वल्गना करणारे इच्छुक उमेदवार आता सावध भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय.
बैठक याच्यामध्ये काही तुमचे NASHIK लोकसभेसाठी काही हे होणार आहे का?
नाही नाही नाही, नाशिकचं काय नाही.
प्रफुल्ल पटेल यांची भेट होणार घेणार असं.
नाही नाही, NASHIK ते कुठे आता मला वेळच नाही ना तिथे. ते विमानातून उतरल्याबरोबर हेलिकॉप्टरने ज्या वेगवेगळ्या ठिकाणी तिथं कुठं प्रफुल्लभाई भेटणार मला काय? आणि काय बोलायचं तर ते फोनवर बोलतील आणि जे काय निर्णय घ्यायचा ते घेतील निर्णय. त्याबद्दल चिंता करण्याचं काय कारण आहे?
साहेब,
ज्यांना तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही महायुतीचे लोक करणार, हे अगोदरच मी सांगितलेलं आहे.
बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्यासोबतच अजित पवारांचा देखील डमी फॉर्म भरला जाणार आहे. जर काही कारणास्तव त्रुटी आढळल्या तर अजित पवारच त्या ठिकाणी उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली.
<laughs> हे पहा, सगळेच जे आहेत ना अशा पद्धतीनं जे आहे, कोणी मुलाचा फॉर्म भरतो, कोणी आणखीन त्यांना आवश्यकता वाटे काहीतरी झालं आणि रद्द झाला तर एक डमी असला पाहिजे. ही पद्धत आजची नाही, फार पूर्वीपासूनची आहे. मी सुद्धा ज्या वेळेला फॉर्म भरतो तर कोणाचा तरी डमी म्हणून भरतोच.
Bureau report, SBN Marathi, Nashik.